नमस्कार, आता आपण palgharमध्ये उपस्थित आहोत. palgharमध्ये गेल्या काही दिवसांपासून एक मुद्दा अतिशय चर्चेत आहे आणि हा मुद्दा आहे साधू हत्याकांडशी निगडीत असलेल्या काशिनाथ चौधरी यांचा. 16 नोव्हेंबर रोजी काशिनाथ चौधरी हे भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत असं कळलं आणि कुठेतरी विविध चर्चांना उधाण आलं. एनसीपी शरद पवार गटाचे नेता होते काशिनाथ चौधरी आणि त्यानंतरच भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होणार हे निश्चित झालं होतं आणि या बातम्या देखील समोर येऊ लागल्या होत्या. यावेळेस डॉक्टर हेमंत सावरा या ठिकाणी उपस्थित होते, भरत राजपूत हे देखील या ठिकाणी उपस्थित होते, त्याचबरोबर विविध भाजपचे नेता या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार, ह्या पक्षप्रवेशामध्ये आल्यानंतर जे ते भाजपचे ते नेता मोठे नेता होणार, त्यांना एक चांगलं पद दिलं जाणार, या सगळ्या चर्चांना उधाण आलं. या संपूर्ण चर्चेनंतर एक बातमी सतत सगळीकडे व्हायरल होऊ लागली, ते म्हणजे साधू हत्याकांडची. 2020 मध्ये palgharमध्ये साधू हत्याकांड झालं होतं. यामध्ये साधूंची मॉब लिंचिंग मध्ये हत्या झाली होती आणि या संपूर्ण घटनेशी काशिनाथ चौधरी यांचा संबंध आहे असं समोर आलं आणि त्यांच्यावर विविध आरोप देखील लावण्यात आले. या संपूर्ण घटनेनंतर काशिनाथ चौधरी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू जी आहे ती मांडली आणि स्पष्टीकरण दिलं. शरद चंद्र पवार काशिनाथ चौधरी शरद पवार गटाचे नेता होते, तसंच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि ते एक मोठे नेता म्हणून palgharमध्ये ओळखले जातात. भाजपमध्ये येण्यानंतर भाजपचं एक मोठं नाव झालं असतं, एक मोठा नेता भाजपला लाभला असता, तसंच आगामी निवडणुकांमध्ये आणि आताच्या निवडणुकांमध्ये भाजपला एक मोठा फायदा देखील मिळाला असता. परंतु कुठेतरी काशिनाथ चौधरी हे आताच पक्षप्रवेश करतायत आणि त्यानंतर त्यांना एक मोठं पद दिलं जाईल या भीतीने कुठेतरी भाजपचे देखील काही नेता इन्सिक्युअर आहेत का अशा देखील चर्चांना उधाण आलं आणि विरोधकांसोबतच भाजपचे देखील काही पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी काशिनाथ चौधरी यांचा साधू हत्याकांडाशी संबंध असल्याचं समोर आणलं. या संपूर्ण घटनेनंतर रवींद्र चव्हाण जे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी त्वरितच एक लेटर काढला आणि त्याच्यामध्ये पत्राद्वारे माहिती दिली की काशिनाथ चौधरी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश हा स्थगित केलेला आहे, हा रद्द केलेला नाहीये तर हा पक्षप्रवेश जो आहे तो स्थगित केलेला आहे, जेणेकरून 24 तासाच्या आतच जेव्हा चर्चांना उधाण आलं 16 नोव्हेंबर दिवशी, त्यानंतरच 17 नोव्हेंबरला लेटर काढण्यात आलं आणि त्यामध्ये काशिनाथ चौधरी यांचा पक्षप्रवेश स्थगित करण्यात आला. तात्पुरता स्थगित हा पक्षप्रवेश झाल्यानंतर काशिनाथ चौधरी यांनी माध्यमांशी संपर्क साधून या संपूर्ण घटनेची माहिती सांगितली. काशिनाथ चौधरी हे साधू हत्याकांडाच्या वेळेस त्या ठिकाणी उपस्थित होते. ते मुख्य आरोपी नसून ते I witness म्हणून त्या ठिकाणी होते आणि साक्षीदार असल्यानंतर विविध प्रश्न समोर येतात, परंतु कुठेतरी साक्षीदारालाच आरोपी बनवायचा प्रयत्न सुरू आहे असं काशिनाथ चौधरी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलं आणि संपूर्ण माहिती दिली. ज्यावेळेस साधू हत्याकांड पूर्ण घटना घडली त्यावेळेस पोलिसांची मी मदत केली, मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि कुठेतरी मला आरोपी बनवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि पूर्ण कटकारस्थान आहे, याच्यामुळे माझ्या परिवाराला देखील मोठा मानसिक त्रास झाला आणि माझी मोठी बदनामी झाली आहे, असं देखील काशिनाथ चौधरी यांनी आपल्या पत्रकार परिषदेत मांडलं आणि बोलत असताना त्यांचे अश्रू अनावर झाले. या संपूर्ण चर्चानंतर कुठेतरी भाजपवर देखील मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आली. महाविकास आघाडीकडून देखील विविध टीका करण्यात आल्या. शरद पवार गटाचे नेते ते होते, मोठे नेते होते, त्यामुळे कुठेतरी त्यांच्या पक्षांनी त्यांनी हे पक्ष सोडून जाऊ नये म्हणून हे टीका केल्या का, असं देखील आता चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि या पत्रकार परिषदेनंतर कुठेतरी त्यांची बाजू देखील समोर आली. परंतु पालघरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जी चर्चा सुरू आहे आणि मोठी बातमी जी बनून राहिलेली आहे, त्याचा सगळ्यात मोठा जो फटका बसला तो कुठेतरी भाजपला बसताना दिसून आला. कारण काशिनाथ चौधरी यांचा पक्षप्रवेश झालाही नव्हता, तो स्थगित करण्यात आला, परंतु त्याच्या आधीच जे आहे ते भाजपला या संपूर्ण घटनेचा एक मोठा फटका बसला. निवडणुकांची रंगत आता वाढू लागलेली आहे, निवडणुकांचा धुरळा उडायला सुरुवात झालेली आहे आणि अशाच वेळी पालघरमध्ये अशा विविध चर्चांना उधाण येणं म्हणजे कुठेतरी आता निवडणुकांची जी मोठी पायरी आहे ती आता चढू लागलेली आहेत नेता आणि त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय होईल आणि काय नाही हे पाहण्यासारखं असेल.